दोन्ही हात जोडल म्या बघा जोडल. आणि संत बाळू मामाला व बघा मामाला, मेंढ्या देवाला व बघा देवाला. आणि भंडाऱ्याच्या धन्याला व बघा धन्याला, मेंढियाच्या मालकाला व बघा मालकाला. आणि तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेक भेटून या विसरू जगाला. आणि सुंदरान मांडल सुंदरान मांडल. आणि हो म्हणे मो शिवाला शिवा पार्वतीला, गगन माझ्या पार्वण पार्वत्या देवीला. आणि तीन मूर्ती दत्ताला नव माझ्या नाताला. आणि कट्ट्यावरल्या देवाला भारती भरल्या भीमाला. आणि सवय पांडुरंगाला विठ्ठवरल्या हरीला. आणि सर्व साधू संताला ज्ञानेश्वर माऊलीला. पांढरीच्या देवाला पांढरीच्या देवाला. तर सरजा म्हणून सीदाला व सरजा म्हणून सीदाला. सीद माझ्या भालूला सिदगा माझ्या भालूला. आणि सातडीच्या गुरुला गुरु सोनार सीदाला. तर चिचयाच्या बनाला चिचयाच्या बनाला. तर करंड्या माझ्या लाडीला देवयाच्या बहिणीला. आणि आरबाडी रानाला खैरे हिवऱ्या वर्णाला. आणि काशी माझ्या लिंगाला नवल्या माझ्या हरीला. आणि घरच्या कुळ स्वामीला वडिलाच्या देवाला. आणि आकाशाच्या मेघाला चांद सूर्य दोघाला. आणि दोन्ही हात जोडल चरण केली वंदना. आणि जातो आणि जातो माझ्या वाटेला जातो वण जातो माझ्या मार्गाला, मामा वण मामा तुझ्या केटला, मामा वण मामा तुझ्या केटला. देवा बेळगाव जिल्हा
असायला बाबा
चिकोडी तालुक्याला आणि या अक्कुळ गावाला
हा
ह्या माया पारबावेच्या घरवाड्याला या लहानशा बाळूचा जन्म झालेला.
लहानशा बाळूचा जन्म झाला होता.
देवा
कसं
आणि या बाळूला
अखंड गाव
देव का म्हणायचं नाही, त्याच्या पाया का पडायचं ना, आज जगाचा मालक का म्हणते ती.
आहा
आणि स्वतः यो असणारा बाळापा देवा त्या तर टायमाला
खाई लागला होता करायला बाबा.
आपल्या सासऱ्याची जगत घेतली होती संगतीला आणि आपल्या शेळ्या मेंढ्यासाठी देश मुलूक लागला होता हिंडायला.
होय, देश मुलूक हिंडत होता, दिवस काढत होता बाबा.
निप्यानीच्या बाजूला आणि कोगनोळीच्या रानाला
मामाचा तळ पडायला
आणि या बाळू धनगराचा तळ पडल्याला उन्हाच्या काराला मेंढक लागलं होतं बोलायला.
काय लागलं होतं बोलायला बाबा.
आणि नाही शोध मला जनाची भरलं रूप तुझं डोळ्यान. देवा
कसं
हे असणार मेंढक लागलं होतं बोलायला.
काय लागलं होतं मामाला बोलायला बाबा.
देवा ह्या बाळू धनगराला मेंढक लागलं होतं सांगायला, मामा उन्हाचा कार पडला, या ताण लागली, या जीवाला कंठ गेला, या सुकून बाबा.
कसं हो, जीव येळ्यातून गेलाय बाबा. पाण्याचा शोध लाव, आम्हाला पाणी पाज.
विचार पडला होता बाळू धनगराच्या ध्यायपिंडाला देवा त्या तर टायमाला.
विचार केला या बाळू धनगरानं काय केलं बाबा, पाणी तर मेंढक्यांना पाजलं पाहिजे.
देवा मेंढक्यांना जर नाही पाणी पाजावं तर आपल्या शिरी पातक लागल.
हा शिरी पातक लागल ही जीव जीव जनता कशी सांभाळाई बाबा, पाणी नाही पाजलं तर.
भगवंताना हाताला भगुल धरायला आणि कोगनोळीच्या रानाला आणि उन्हाच्या काराला देवा त्या तर वेळेला
आहा लागला होता हिरी बारवा हुडकायला.
देवा ह्यो भगवंत लागला होता हिरी बारवा हुडकायला, पाणी कुटायला लागला होता बघायला.
हा पाण्याच्या शोधाला उन्हाच्या काराला मामा लागला होता हिंडायला.
देवा एवढ्या अवधीला कैलासाच्या देवाला कोड पडलं होतं.
बोला काही कोण पडलं होतं बाबा.
हीच संधी योग्य आहे आपल्याला देवा त्या तर वेळेला.
जर आपण असं गेलं तर आपणाला ती ओळखणार आणि सोडणार नाही बाबा.
देवा ह्या बाळू धनगराला आपलासा करून घ्यायचा असेल तर हीच संधी योग्य आहे आपल्याला.
हा म्हणून सिना कैलासपती भगवंताना विचार केला, म्हणाला
ह्या विष्णू भगवंतानं भोळ्या देव शंकरानं विचार ध्यायपिंडाला केलेला
पिंडाला विचार केला आणि कैलासातनं भगवी छाया अंगाला लावून गोसाव्याचं रूप धरायला.
आणि दोन्ही द्याव जोडीच वय आणि जोडीच वया आणि काय लागलं बघा कैव करायला, काय लागलं बघा कैव करायला. आणि वेश दिला या बघा कैव पालटून, वेश दिला या बघा कैव पालटून. आणि भगवी छाया वे देवा अंगाला लावून, भगवी छाया वे देवा अंगाला लावून. आणि रुद्राक्षाच्या वे देवा माळाया घालून, रुद्राक्षाच्या वे देवा माळाया घालून. आणि द्याव चालले हे बघा कैव निघून, द्याव चालले हे बघा कैव निघून. आणि खेल मानी वे बघा कैव खंडाला, मजल्या त्या वे बघा कैव तळाला. कोगनुळीच्या वे देवा कैव रानाला, कोगनुळीच्या वे बघा कैव रानाला. आणि द्याव गेल्या ते बघा कैव निघून, द्याव गेल्या ते बघा कैव निघून. आणि देव माझा वे बघा कैव बाळापा, देव माझा वे बघा कैव बाळापा. आणि हिरी मधी वे बघा कैव उतरला, हिरी मधी वे बघा कैव उतरला. आणि पातेल त्या या बघा कैव भरून, पातेल त्या या बघा कैव भरून.
देवा जोडीच्या देवानी विचार केलेला ध्यायपिंडाला.
हा विचार केला म्हणाला कैलास भेद सोडून गेला खलमानीव खंडाला मधल्या टाळाला कुनुळीच्या रानाला.
देवा निघून गेलत खलमानी व खंडाला मधल्या ताळाला,
हा आणि बाळू कुठल्या हिरीच्या पाण्याच्या शोधाला गेलाय, बाळूच्या शोधाला ही द्याव गेलं होत.
कुगनोळीच्या रानाला जाऊन पोचायला हिरीच्या काटाला.
एवढ्या अवधीला बाळून काय केलं होतं?
देवा ज्या हिरीत सरळ उतरा येत नव्हतं त्या हिरीत बाळू उतरलेला.
हा पात्याला भरून पाणी बाबा,
मामानं पातेल भरून पाणी हाताला धरायला, धोत्राचा खौंदा वर ठेवायला.
आणि हिरीच्या हाताला धरून शिना वर लागला होता चढायला बाबा.
आणि जसा बाळाप्पा हिरीच्या काटाला यायला देवा त्या वेळेला
आणि एवढ्या अवधीला ही गोसावी गेलं होतं ना, ताण्याजून याकुळ झालं होतं.
देवा ह्या दोन्ही गोसाव्यांनी बघितलं होतं आणि बाळाप्पा पातेल हातात धरून हिरीच्या वर आलता.
हा आणि खाई लागलं बोलायला बाबा,
आणि जसं गोसावी असणाऱ्या धनगराला बघून देवा त्या वेळेला
जर आम्हाला पाणी पाजलं तर
आणि बोला गा याला याला गेल आणि सांगावं याला याला गेल. आणि गोसावी मग या दोन्ही व गोसावी मग या दोन्ही व. अरे ताण लागली जीवाला कंठ गेला सुकून. आणि पाणी र मला पाजावे त्या पाजावे पाणी मला पाजावे. अरे गोसावी त्या बोलत गोसावी त्या सांगत, अरे बाळूर माझ्या मामाला त्या मामाला धनगराच्या देवाला. देवा धुनी द्यावं लागलं होतं उभा राहून बोलायला बाबा रे,
हा आम्हाला जर पाणी पाजलं,
तर बाबा आमची कंठ सुकून गेलाय, ताण लागली आम्हाला पाणी पाज.
पाणी पाजल्यावर तानभुका हरून जाईल लागलं होतं द्याव बोलायला
बाळूला कोड पडलं होतं, काय करू कर्माला कर्म माझ्या गतीला.
बाबा.
आहा
मेंढकवी लय ताण्याल्यात, पण ताण्याला ताण पाणी दिलं पाहिजे, भुकेल्याला अन्न दिलं पाहिजे.
ह्या बाळू धनगराचा पहिल्यापासून वसा होता, तानेल्याची ताण भागवायची, भोकेल्याची भोक भागवायची.
होय म्हणून शिना गोसाव्याच्या हाताला बाळून पात्याला द्यायला
आमच्या मामाचं कसं मगाच्यानं म्हणणं आहे, ठोक्यावरच झालं पाहिजे, पण तसलं जर लावलं तर आता कोण थांबत नाही हो.
कसं होय.
सुरत मला मला बी एवढं काही कळत नाही.
कळत कसं नसतं, आता सुरुवात झाली तसं पाणी प्यायची.
देवा बाळापण आपल्या हातातलं पातेलं दिलं होतं या गोसाव्याच्या हाताला.
हा आणि गोसाव्याने घेऊन शिना पाणी पिऊन आत्मा तृप्त होयाला.
एकच गोसावी पाणी प्याला होता, अजून एक गोसावी शिल्लक राहिला होता. देवा
आणि राहिलेला गोसावी म्हणत होता पाणी अजून एकदा भोगळू भरून आणायला लागतं या.
बाबा रे, एक जणाची ताण भागली, अजून एक गोसावी शिल्लक राहिला या.
हो बाळून पात्याला हात्याला लावायला
आणि देव माझा बघा बाळापा, देव माझा बघा बाळापा, निघून या बघा चालला, मार्गाला बघा लागला. ए आणि हिरीमध्ये बघा उतरला, हिरीमध्ये बघा उतरला, तळायाला बघा गेला या, तळायाला बघा गेला या. आणि पातेल या बघा भरुने, पातेल या बघा भरुने, वर बघा बस चालला, वर बघा निघून चालला. पातेल या बघा भरुने, वर देव बघा आला या, बोला याला बघा लागला.
सांगायला बघा लागला.
तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, कोणी नाही पाणी पाजले. तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, कोणी नाही पाणी पाजले. देवा भगवंतानं फिरून दुसऱ्यांदा पाणी आणलं होतं.
हो आणि राहिलेल्या गोसाव्याला पाणी लागला होता पाजायला बाबा.
देवा बाळाप्पानं पातेल भरून आणलं होतं ना दुसऱ्या गोसावीच्या हाताला द्यायला.
हो. आणि दुसरा गोसावी पात्याल भरून पाणी प्याला होता, आत्मा तृप्त झाला होता.
आणि जसा आत्मा तृप्त होयाला देवानं पातेल बाळूच्या हाताला द्यायला.
तसं द्याव गोसाव्याच्या रूपात लागलं होतं या बाळूला बोलायला.
देवा बाळून पातेल हातात घेतलं होतं आणि या गोसाव्याचं बाळू लागला होता दर्शन घ्यायला.
कसे अशा वेळेला गोसावी काही लागलं होतं बोलायला.
देवा ह्या कोकणोजीच्या रानाला, उन्हाच्या काराला आणि हिरीच्या काटाला आणि ही असणार जोडीचं द्याव गोसाव्याच्या रूपात बाळूला काही सांगत होत.
हो कसं का काही सांगत होत.
देवा आमचा आत्मा सुकून गेलता, कंठ सुकून गेलता, तो आज आम्हाला पाणी पाजलं या.
हो आहा,
आणि बाळू सांगतो ऐक तुला त्या तर वेळेला,
आम्ही तुला प्रसन्न आहे बाबा,
आणि तुला आजपासून वाचा सिद्धी राहिलं देवा.
असं गोसावी लागलं होतं बोलायला.
बोललेली गोष्ट खरी होईल देवा, तुझ्या तोंडात गेलेला शब्द कधी वाया जाणार नाही बरं का.
त्या बाळूला आशीर्वाद असा दिला होता त्या दोन गोसाव्यांनी.
आणि गोसावी निघून गेला होता, बाळाप्पा फिरून हिरीत उतरला होता.
मेंढकत आणण्यात येत काळजी लागली जीवाला, हुरहुरा लागली होती वाटायला.
आणि जसं या बाळाप्पानं तिसऱ्यांदा जाऊन पातेल भरून घ्यायला देवा त्या तर वेळेला,
आणि हिरीच्या काटाला वर आला होता.
आणि अमर त्या या नावाचा आणि चंद्र शिवे या कुळीचा, आणि भक्त माझ्या या देवाचा न बाळू माझ्या या मामाचा, न भक्त माझ्या या देवाचा न बाळू माझ्या या मामाचा. आणि देव गादीला बसवून र देव गादीला बसवून न देव गादीला बसवून न देव गादीला बसवून, आणि चालली आल्या या गाण्याला आणि एकशे एक या रुपया, आणि लावला माझ्या या ढोलाला न आभारी मी या तेनाला, लावला माझ्या या ढोलाला न आभारी मी या तेनाला. आणि सोन्या याची या कांबळन कर भगता संभाळन, सोन्या याची या कांबळन कर भगता संभाळ. आणि आल्या जन्मी योग यावा आणि माझा शब्द खरा व्हावा. अमरदादाला तीन बारे समजून सांगितलं होतं, अमरदादा
काय हो
ही नाही सोपं आणि ती सोपी गोष्ट नाही म्हणून साठी समधेच्या साक्षीने सांगतो, ती नारळ तांब्याची ठेवलाय, त्याचं साक्षीदार तुम्ही आजपासनं.
होय. हा
बाबा का पण त्यांचा ठोका एकच होता, आल्या जन्मी योग यावा आणि माझा शब्द खरा व्हावा आणि माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा.
हा काय हो?
देवा,
हो,
ह्या भगवंताच्या दरबारात आपण जर सेवा करायला लागलो
काय होतं माहित आहे का?
आणि जर
हा
असं सांगू देवा, वैभव दांडोरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आलं, माझ्या संत बाळूमामाला चार हाताने देवा, पाच जण वालग्याचा आशीर्वाद लागावा.
हा भलिया खरं देवा.
बाबा रे, ह्या भगवंताचा दरबार म्हणजे साक्षात जगाच्या मालकाचा दरबार आहे.
हो आहे की.
आणि ज्या ज्ञानेश्वर माऊलीला स्पर्श केल्यानंतर माणसं दिवसातनं दहा वेळा आंघोळ करत होती, त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुकाचं दर्शन घ्यायसाठी आज माणसं चिंगरून मरते ती.
होय, मरते ती यानं माप नाही.
अठराशे ब्याण्णव सालाला द्वादशीला तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव अक्कोळ गावात ह्या सुंदराईच्या पोटी या बाळू धनगराचा जन्म झाला.
होय
आणि ह्याला अखंड गाव येडबाळ्या आणि खोळ्या बाळ्या म्हणत होती.
होय होय म्हणत होती.
परिणामी तो आज संत सद्गुरु बाळूमामा झाला.
होय,
आणि मला तर असं वाटतं,
कसं का
आणि आज आमच्या अमरदादाचा योग असा आहे, आज बरोबर सव्वा पाच वाजता आदमापुरातला भंडारा फुटतो.
कसं हो? हा
आदमापुरातला भंडारा फुटला आणि इथला देव रंगात बसलाय. एवढा योग सोपा गोष्ट नाही.
होय,
आणि ह्याच्यापेक्षा माझा आज तेरावा दिवस आहे. मला बी वाटत नव्हतं मी तुमच्या पुढे आज उभा राहील, पण त्या भगवंताला जर एकदा डोळं भरून बघितलं तर काय वाटतं?
काय वाटतं हो?
अरे भाविक भगत आणि येती दर्शना, आणि काळ्या घोंगडीवर बसला सावकर, असा सावकर, आणि बाळू मामा एक नंबर, बाळू मामा एक नंबर, अरे बाळू मामा एक नंबर, बाळू मामा एक नंबर.
देवा शेजाऱ्यानं भक्ती करायला चालू केली, त्याच्यामुळे आपण बघितलं आणि ती भक्ती ती भक्ती आपण करायला लागलो.
कसं? होय, कशी का? हा,
तसंच आमच्या अमरदादांनी सांगितलं,
काय सांगितलं?
मी आदमापूरला गेलो, ती दुसऱ्यानं मला नेलतं पहिल्यांदा
होय, दुसऱ्यानं नेलं, दुसऱ्या संगतीने गेलता.
आणि ती बघितल्यापासनं आणि संत संग तुझा घडला बाळू मामा रे तुझ्यावर जीव जडला.
काय वाटायला लागलं या?
संत संग तुझा घडला माझ्या देवार तुझ्यावर जीव जडला. आणि डंका तुझा जगी गाजला माझ्या देवार तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला माझ्या देवार तुझ्यावर जीव जडला. देवा भगवंताची जर सेवा करचाल तरच मेवा खाचाल.
हा, तर काय होत? होय की,
आणि दुसरे एक सगळ्यांकडे मोबाईल येतं, ती मोबाईलला एक बातमी येते ते बघा, ती अमुक अमुक चिठ्ठी आली, ती दहा जणाला पाठवा आणि उद्या तुम्हाला चांगलं ऐकाय मिळेल.
ऐकतं की काय हो? हा हा, चांगला आहे काय म्हणजे काय पैशाची गाडी येईल काय घरला?
अमरदादा खरं आहे काय?
देवा,
आणि स्वतः बाळा पाणी गुण मेंढक्यात गेलेला पाणी घेऊन देवा त्याच वेळेला
मेंढक्यांना पाणी लागला होता द्यायला बाबा, आणि मेंढके लागलं होतं मामाला बोलायला.
मेंढ मामा अरे एवढा उशीर झाला कशाच्या कारणानं थांबला होता सांग बाबा.
हो, आम्हाला कोरड पडून गेले मामा.
मामानं पाणी पाजलं होतं ना असणारा देव माझा बाळाप्पा देवा त्या तर टायमाला
काय लागला होता बोलायला का?
बाबा रे आपण गाव शिव सोडूया, आपला तळ हलवूया, या गावात आपल्या बकऱ्यांना पाणी प्यायची सोय होईना बाबा.
हा, म्हणून ना मामा लागला होता मेंढक्यांना बोलायला.
आणि स्वतः मामानं बाबा गावाने गाव शिवण शिव देवा त्या तर वेळेला
काय लागला होता, कुठल्या गावाला जायचं विचार केला.
मेंढ्याचा तळ लागला होता हलवायला.
हा,
आणि स्वतः या बाळू धनगराचा मेंढ्याचा तळ जाऊन पडायला शंकेश्वर गावाला न कर्नाटक भागाला.
कर्नाटक भागाला शंकेश्वरच्या रानाला
आणि या बाळू धनगराचा मेंढ्याचा तळ बसल्याला जाऊन
तर बसला होता आणि गावातल्या सगळ्या लोकांनी आल्याला धनगर बघायला.
गावातल्या लोकांनी धनगर बघितला होता, कोणाचं काही कोणाचं काही बोला चाली चाललेली.
बरंच धनगर येऊन गेलं, पण ह्या धनगरासारख्या मेंढ्याच नाही त्या कुणाकर.
देवा, ह्या बाळू धनगराच्या अंतकरणाला बाण लागल्यासारखी गोष्ट झालती आणि स्वतः भगवंत विचार लागला होता करायला.
हा या काय लागला होता करायला का?
बाबा रे, ही जग दुनिया रहित राहणारी लोक,
हा काय लागली होती बोलायला?
आपण जर असा या मेंढ्याचा तळभार घेऊन चाललो तर लोक म्हणतील सासऱ्याची जगत घेऊन लागलाय राखायला.
म्हणून विचार केला बाळू धनगरानं.
आणि देव माझा या बघा बाळापा आणि निघून चालला वे बघा वे, निघून चालला वे, निघून चालला वे बघा वे, निघून चालला वे. आणि पाणी शेराला वे बघा वे, पाणी शेराला वे, निपाणी शेराला वे, गेलाय निपाणी शेराला वे. आणि सोनाराच्या या बघा दुकानी आणि देव गेला या बघा निघून. आणि काय गा बोलायला वे मामा, काय गा बोलायला वे, काय गा बोलायला वे बघा वे, काय गा बोलायला वे. आणि सोनार दादा वे बघा वे, सोनार दादा वे, सोनार दादा वे बघा वे, सोनार दादा वे. आणि देवाला जायला
आहा!
अव उशीर जायला, आणि मामाला जायला आणि उशीर जायला. आणि वाट माझी बघतोय बाळू मामा, वाट माझी बघतोय बाळू मामा, आणि बघतोय बाळू मामा, वाट माझी बघतोय बाळू मामा. देवा,
असं
भगवंतानं विचार केला ना निघून गेलता या निपाणी गावाला.
निपाणी गावाला सोनाराच्या दुकानाला
सोनाराच्या दुकानात गेला होता आणि या असणाऱ्या बाळू धनगरानं देवा
कमरेचा करदुडा सोडला होता आणि सोनाराला लागला होता. याचं वजन बघ बाबा,
आणि सोनार दादाला सांगत होता, माझ्या कंबराचा करदुडा मोडायचा आहे.
आणि त्याचं वजन करून किती पैसे येते तर सांग बाबा.
देवा एवढं बोलताना सोनार दादानं या मामाच्या करदुड्याचं वजन केलं होतं
हा, पाच भाराचा करदुडा होता हो,
आणि असणारा सोनार लागला होता सांगायला.
त्याच पाच रुपये येते तर बाळू.
मामानं ही गोष्ट ऐकली होती, करदुडा मोडला होता, पाच रुपये हाताला धरायला.
त्याचा त्याला माल दिला, पैका हाताला घेतलं होतं.
आणि हा भगवंतानं हा साडेतीन हाताचा देह एकदाच दिलेला आहे, परत मिळेल अशी गॅरंटी कोणाला आहे का?
काय केलं? होय,
मला तर नाही बरं का,
परत कसा मिळालो?
परत मिळेल याची गॅरंटी नाही. पण मला एकच वाटतं, आपल्या आयुष्यात जेवढी घडेल तेवढी भगवंताची सेवा करा. का तर त्यानं फुकट दिलेला आहे, त्याच्यासाठी विलीन थोडं द्या. प्रपंच केला, लेकरांसाठी कमवलं, त्यांची कळवण लागली, तुम्ही निघून गेला. चांगलं झालं का वाईट? आणि तीच देवाची जर भक्ती केली असती, घरातल्या आचरणानं मुलं संस्कारी निघली असती. अरे लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून आणि एकदाच येतो या मानव जन्म. अरे चार दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही र फिरून. आणि चार दिवसाची जवानी जाईल सरून, मानव जन्म येणार नाही र फिरून. आणि आज असं साक्षात्कार मला सुद्धा वाटायला लागलं. एवढं त्यांनी सांगितलं होतं छोटा एक दहा माणसाचा कार्यक्रम आहे, पण आज इथं बघितल्यानंतर असं वाटतं या आणि लाल टिपरी घोंगडी लावा त्या लावे, बाळू मामा माझा निघाला सबिन्या लावे.
कसं हो?
आणि उठली सत्यवा बस.